जरांगे यांच्या उपोषणाचा आजचा पाचवा दिवस आहे. मनोज जरांगे यांची प्रकृती खालावली आहे. तपासणी करून घेण्यास त्यांनी नकार दिलाय. मुंबईत दुपारी 12 पर्यंत रस्ते मोकळे करा असे निर्देशच सरकारला कोर्टाकडून देण्यात आले. तर दुपारी 3:30 वाजता आज पुन्हा एकदा हायकोर्टात सुनावणी पार पडणार आहे. न्यायदेवतेच्या नियमांचं पालन करा, मेलो तरी उठणार नाही असं जरांगे पाटील यांनी म्हटलंय. मनोज जरांगे यांच्या उपोषणाचा पाचवा दिवस आहे. त्यांनी आता पाणी पिणं सुद्धा बंद केलेलं आहे. त्यांची प्रकृती खालावलेली आहे. तपासणी करून घेण्यास त्यांनी नकार दिलेला आहे.
त्रास होता कामा नये हे पण समजून घ्या. तुम्ही का लय लांब गेले का? ग्राउंडवर गाड्या लावायचं तर ग्राउंडवर झोपायचंय, नसतं आझाद मैदानला यायचंय. किती सोपं आहे. तुम्ही शांत राहा. आणि ज्यांना ऐकायचंच नाही ना तो गावाकडे गेला तरी चालत. मी मेलो तरी इथून उठत नाही. ज्याला यायचं त्याला येऊ दे, सरकार येऊन दे, गोळ्या घेऊन येऊन दे, बंदूक घेऊन येऊन दे, त्याला काय घेऊन यायचं ते येऊन दे. मी बाजार मरायला तयार आहे तुमच्यासाठी. फक्त तुम्हाला सांगितलं तेवढं तुम्ही.